रमजान हा समता व शांतीचा संदेश देणारा पवित्र उत्सव. सांगलीकरांच्या हितासाठी एकजुटीने चांगले काम करूया. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या इफ्तार पार्टीत पृथ्वीराज पाटील यांचे प्रतिपादन. मुस्लिम समाज कायमच राष्ट्रीय प्रवाहात राहून बंधुभाव वृद्धिंगत करणारा आहे. पवित्र रमजान महिन्यात अत्यंत खडतर उपवास करून समाज बांधवांना मदत करण्याचा मानवतावादी संदेश देणारे या महिन्यात कुराण पठण, नमाज, उपवास करून जीवनात चांगले कसे वागावे याची शिकवण समाजात दिली जाते. अशा समाजाच्या पाठीशी स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय गुलाबराव पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम, स्वर्गीय मदनभाऊ हे खंबीरपणे उभे राहिले. तोच वारसा आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुढे नेऊ. 3 आठवडे आम्ही महाविकास आघाडीकडून काँग्रेस उमेदवार इथे जाहीर करावा यासाठी प्रयत्नशील आहोत. पवित्र रमजानमध्ये काँग्रेस पक्षाला न्याय मिळावा अशी अपेक्षा करत आहोत. मुस्लिम बांधवांनी येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत आम्हाला यापूर्वीप्रमाणेच भक्कम साथ द्यावी. संकटकाळी आम्ही मुस्लिम समाजाच्या मागे ताकदीने राहतोच, यापुढेही भक्कम साथ देत राहू. सांगलीकरांच्या हितासाठी एकजुटीने काम करत राहू, असे प्रतिपादन सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले. पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आयोजित बदाम चौकातील इफ्तार पार्टीत मुस्लिम बांधवांशी गप्पा मारताना ते बोलत होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विशाल पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला महाविकास आघाडीकडून सांगलीची उमेदवारी मिळावी म्हणून माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली मी व पृथ्वीराज पाटील व्यस्त आहे. एवढ्या व्यस्त काळात पृथ्वीराज बाबांनी इफ्तार पार्टीच्या माध्यमातून आपल्या भेटीचा योग आणलाय. आपण कायमच काँग्रेस पक्ष व आमच्या पाठीशी असता म्हणून आम्ही निश्चिंत आहोत, असे सांगून शुभेच्छा दिल्या. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.